फायनलचा मानकरी आणि कोण होणार पहिला क्वार्टरचा फायनलचा मानकरी. सुंदर अशी लढत पाहायला मिळणार. चार गाड्या आहेत, आठ बैलगाडी मालक आहेत, आठ सुट्टी मेकर आणि चार ड्रायव्हरांचा कस पण आला. मागे दोन वाले सज्ज व्हा, मागे सेमी फायनल दोन वाले सज्ज व्हा. ड्रोन वाले टेक ऑफ केलं का? धन्यवाद. सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होत आहे पहिला फायनलचा मानकरी? सुंदर अशी गाडी अलीकडे महाकाल, पलीकडे बकासूर, मध्ये मथुर.
कसा बैल झुपला होता. गाड्या सोडाय गेलेले बाहेर नाही आणि चला सेमी फायनल दोन वळवा.
आ? या मागे या गावाले ऐका दादा, सेमी फायनल दोन लावून घ्या.
घ्या, चला मैदान मोकळं करून घ्या.
एकचा निकाल पेंडिंग आहे, आता स्क्रीनवर दाखवू नका. हे सगळे बाहेर घ्या, लहान लहान मुलं लय आत आलेत. ए बाळाओ,
तोंडावले, चला सगळे बाहेर या.
सेमी फायनल दोन आप्पा सेमी फायनल दोन लावून घ्या.
संयोजकांना विनंती आहे.
सेमी फायनल दोन, तास क्रमांक एक.